श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे राजे रामराव महाविद्यालय जतला बँगलोर येथील राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषद अर्थात नॅक समिती पंचवीस व सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भेट देणार असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील व नॅक समन्वयक डॉक्टर शिवाजी कुलाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. अधिक माहिती देताना ते म्हणाले, या त्रिसदस्य समितीच्या प्रमुख म्हणून कर्नाटक राज्यातील कर्नाटक विद्यापीठ धारवाड येथील सामाजिक शास्त्र अधिष्ठाता व समाजशास्त्र अधिविभाग प्रमुख डॉक्टर जयश्री शिवनंदा उपस्थित राहणार आहेत. समितीतील दुसरे सदस्य पश्चिम बंगाल येथील गौरबंगा विद्यापीठातील वाणिज्य शाखेचे प्राध्यापक डॉक्टर गौतम भौमिक, तर समितीच्या तिसऱ्या सदस्या हैदराबाद येथील राजा बहादूर व्यंकटराम रेड्डी महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या अच्युत देवी जमुला उपस्थित राहणार आहेत. संस्थेचे अध्यक्ष नामदार चंद्रकांतदादा पाटील, कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनातून स्वतंत्र प्रशासकीय कार्यालय, भव्य सभागृह नवीन इमारतीमध्ये तयार करण्यात आले आहे. महाविद्यालयात विज्ञान विभागासाठी स्वतंत्र सहा प्रयोगशाळा, वेगवेगळ्या विभाग प्रमुखांसाठी पंधरा केबिन, ग्रंथालयाचे संपूर्ण नूतनीकरण, स्वतंत्र रीडिंग हॉल, स्वतंत्र नेट व रिसर्च सेंटर, उपहारगृह, मुलींसाठी दोन वसतिगृहे, विश्रामिका, जिमखाना, बॅडमिंटन हॉल, सुसज्ज थलेटिक्स मैदान, फुटबॉल मैदान तयार करण्यात आली आहेत. याचबरोबर जैवविविधता संवर्धनासाठी महाविद्यालयाने पुढाकार घेतला असून चारशे ब्याऐंशी विविध प्रजातींच्या वनस्पती, पन्नासपेक्षा जास्त पशुपक्षी परिसरात आढळतात. महाविद्यालयामध्ये सर्व प्रकारच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये संस्थेच्या माननीय पदाधिकारी यांनी सर्वोपरी मदत केल्यामुळेच अल्पावधीमध्येच महाविद्यालय नॅकला सामोरे जाण्यासाठी सज्ज झाले असून चांगली ग्रेड मिळवण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी झटत आहेत. यावेळी बोलताना नॅक समन्वयक डॉक्टर शिवाजी कुलाळ म्हणाले, राजे रामराव महाविद्यालय राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषदच्या नॅक चौथ्या पर्वाला सामोरे जात आहे.
पाटील, राजे रामराव महाविद्यालय जत. आपणा सर्वांना मी कल्पना देऊ इच्छितो की येत्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला महाविद्यालयाचं चौथ्या सायकलचं राष्ट्रीय मूल्यांकन होणार आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की हे जत तालुक्यातलं एकमेव अनुदानित महाविद्यालय आहे आणि महाविद्यालय या मूल्यांकनासाठी आता सज्ज झालेलं आहे. महाविद्यालयामध्ये अनेक नाविन्यप्रम नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत, जसे की महाविद्यालयाची बायोडायव्हर्सिटी रिच करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या जवळपास अकरा टाईपच्या गार्डन्स आपण तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयाचा क्रीडा विभाग हा अतिशय चांगला क्रीडा विभाग आहे. याच्यामध्येही बऱ्या प बऱ्याच प्रकारची तयारी आम्ही करून घेत आहोत. मी आपणा सर्वांना आव्हान करतो की येत्या पंचवीस तारखेला दुपारी दोन वाजता या मूल्यांकनासाठी येणारी जी पीअर टीम आहे ते ती ती टीम आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या बरोबर संवाद साधणार आहे. त्याचबरोबर जे पालक आहेत आत्ता असणाऱ्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्याही बरोबर ते संवाद साधणार आहेत. मी या निमित्तानं आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वजण महाविद्यालयाच्या या संवादासाठी उपस्थित राहावे आणि महाविद्यालयाच्या विकासामध्ये आपले काही जे सजेशन्स असतील, सूचना असतील तर त्या द्यावे.